मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला इंग्लिश बोलायला शिकूया या मोहिमेअंतर्गत आजचा दिवस चौथा. तर मित्रांनो, आपण ही मोहीम कशासाठी सुरू केलेली आहे, तर त्या सर्वांना मदत करण्यासाठी ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे. ते स्कूल बसवरती काम करणारे दिदी असतील, भैया असतील, ऑफिसमध्ये काम करणारे प्यून असतील किंवा एखाद्या ऑफिसमध्ये जिथे इंग्रजीची आवश्यकता आहे काम करणारे एम्प्लॉय असतील किंवा शाळेमध्ये जाऊन आपल्या मुलाची प्रगती जाणणारे पालक असतील किंवा एखादा उत्सुकतेने इंग्रजी शिकणारा विद्यार्थी असेल. लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत हे आपले इंग्रजीचे क्लासेस तुम्हाला उपयोगी पडतील. ज्यांनी माझ्या चॅनलला, माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Pirpasha Shaikh सर एज्युकेशनल, या चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल, मी त्यांना विनंती करतो की तुम्ही आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. सर्वजणांना मी जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण रोज एक व्हिडिओ टाकणार आहोत आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा लाभ घ्यायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दोन भागामध्ये टीचिंग करणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण, मी जसं म्हणलं की इंग्रजी शिकण्यासाठी तुमची शब्दसंग्रह म्हणजे वोकॅब्युलरी, जास्तीत जास्त इंग्रजीचे शब्द तुम्हाला आले पाहिजेत आणि त्याची तयारी म्हणून प्रत्येक तासामध्ये पहिला भाग तो असेल रोज 5 इंग्रजीचे शब्द पाठ करणे आणि त्याच्यानंतरचा दुसरा भाग त्याच पिरियडमध्ये असेल 5 जीवन उपयोगी म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे सरळ साधे वाक्य आपल्याला गरज भासतात असे 5 वाक्य मराठीमध्ये आणि त्याचंच रूपांतर इंग्रजीमध्ये कसं करायचं आणि ते कसं शिकायचं ते आपण आज बघणार आहोत. तर पुन्हा एकदा आजच्या डे 4 चौथ्या दिवसामध्ये चला इंग्रजी शिकूया या मोहिमेमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम आपण जाऊया आजचे नवीन 5 शब्द बघायला. चला, तर सर्वांना मी विनंती करतो ही 5 शब्द आणि नंतरची 5 वाक्य तुम्ही एका वहीमध्ये लिहा आणि त्याचं रोज तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा, त्याची उजळणी करा, जेणेकरून तुमचा सराव चांगला होईल आणि तुमचं इंग्रजीही सुधारेल. तर चला मग बघूया आपण पहिले आजचे 5 इंग्रजीचे शब्द. तर मित्रांनो, ही आहेत आजची 5 नवीन शब्द. Today's new words.
मित्रांनो, ही 5 शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. त्याचं स्पेलिंग तुम्हाला पाठ करायचं आहे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चारण पाठ करायचं आहे आणि त्याचबरोबर अर्थसुद्धा पाठ करायचं आहे. तुम्हाला हे थोडंसं वेगळं वाटेल, पण मित्रांनो विश्वास ठेवा, जितके जास्त तुम्हाला इंग्रजीचे शब्द येतील तितकं छान इंग्रजी तुम्हाला बोलता येईल. म्हणून म्हणतो इंग्रजीचे जास्तीत जास्त शब्द पाठ करायचे आहेत. चला इंग्रजी बोलायला शिकूया. या मोहिमेअंतर्गत आपण रोज फक्त 5 शब्द पाठ करणार आहोत आणि पूर्ण वर्षामध्ये 1800 1800 शब्द आपण पाठ करणार आहोत आणि याचा नक्कीच सर्वांना फायदा होणार आहे. बघूया आजचे 5 शब्द. पहिला शब्द आहे फूट. त्याचं स्पेलिंग असं आहे FOOT. त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे फूट आणि त्याचा अर्थ होतो पाय. त्यानंतर पुढचा शब्द आहे रिस्ट. त्याचं स्पेलिंग आहे WRIST. त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे रिस्ट. रिस्ट म्हणजे मनगट. हा भाग आपण मनगटी घड्याळ घालतो, ह्या घड्याळाला आपण रिस्ट वॉच म्हणतो. त्यानंतर तिसरा शब्द आहे थाई. THIGH असं त्याचं स्पेलिंग आहे आणि त्याचं उच्चारण होईल थाई आणि याचा अर्थ मराठीमध्ये होतो मांडी. आपल्या कमरेपासून ते आपल्या गुडघ्यापर्यंतचा जो भाग असतो याला आपण मांडी म्हणतो. त्यानंतर चौथा शब्द आजचा आहे पाम. त्याचं स्पेलिंग आहे PALM. Palm असं त्याचं उच्चारण असेल आणि त्याचा अर्थ असेल हाताचा तळवा. हा भाग तुम्ही बघू शकता मित्रांनो, याला आपण पाम असं इंग्रजीमध्ये म्हणू, मराठीमध्ये हाताचा तळवा. आजचा शेवटचा शब्द आहे मित्रांनो थंब. त्याचं स्पेलिंग आहे THUMB. Thumb म्हणजे अंगठा. मित्रांनो अंगठा, पायाच्या अंगठ्याला आपण थंब म्हणू शकत नाही, पायाच्या सर्व बोटांना आपण टोज म्हणतो. तर आपल्या हाताच्या या अंगठ्याला आपण थंब म्हणतो. काय म्हणतो? थंब. तर अशा प्रकारे ही 5 शब्द आहेत. तुम्ही नोटबुकमध्ये लिहा आणि याचं रोज झोपण्यापूर्वी एकदा उजळणी करा, दिवसभरामध्ये याला पाठ करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद. चला इंग्रजी बोलायला शिकूया. या मोहिमेमधला आज दिवस चौथा. सर्वांना आजची ही 5 वाक्य मी मराठीतील इंग्रजीमध्ये कन्वर्ट करून दाखवणार आहे. समोर बोर्डावरती तुम्ही सर्वजण पाहू शकता, 5 वाक्य मी मराठीमध्ये लिहिलेले आहेत आणि त्याच वाक्यांना आपण इंग्रजीमध्ये कसं बोलायचं ते सुद्धा मी इथं लिहिलेलं आहे. तर चला बघूया एक एक वाक्य आपण.
मित्रांनो, ही 5 वाक्ये तुम्हाला एका नोटबुकमध्ये, वहीमध्ये लिहायची आहेत आणि त्याचं पाठांतर किंवा त्याचा अभ्यास तुम्हाला रोज करायचा आहे. बघा, हे जर तुम्ही नाही केलं तर काय होणार आहे, तुमचा सराव, तुमची प्रॅक्टिस चांगली होणार नाही आणि तुम्हाला इंग्लिश बोलता येणार नाही. म्हणून जास्त वर्कलोड नको आहे, यासाठी आपण फक्त 5 शब्द, फक्त 5 वाक्य रोज घेतो आणि एवढं तुम्हाला केलंच पाहिजे. आणि हां, सर्वात महत्त्वाचं, आपण हे करत असताना अजिबात लाजलं नाही पाहिजे. जे लाजतील, जे विद्यार्थी लाजतील, जे पालक लाजतील आणि लाजेमुळं शिकायचं त्यांचं राहून जाईल, तर त्यांना हे शिकता येणार नाही. तर थोडंसं लाजणं टाळायचं आहे. आणि हे छोटी छोटी वाक्ये तुमच्या मुलाला जर इंग्रजी येत असेल तर त्यांच्यासमोर म्हणून दाखवा, तुमच्या जोडीदाराला येत असेल तर त्यांच्यासमोर बोलून दाखवा आणि तुमचं इंग्रजी अधिक चांगलं करून घ्या. चला तर आजचं पहिलं वाक्य आहे, मला तुझे कपडे आवडले. बऱ्याचदा काय होतं, आपण कित्येक जणांना भेटतो, खास करून मुली आपल्या मैत्रिणींना ही कॉम्प्लिमेंट देत असतात, मुलंसुद्धा देतात बरं का. आणि त्यावेळेस आपण कसं विचारलं पाहिजे किंवा कसं कॉम्प्लिमेंट दिलं पाहिजे, मला तुझे कपडे आवडले, I like your outfit. बऱ्याचदा आपण I like your dress, I like your pant, I like your shirt असं बऱ्याचदा म्हणतो. पण आउटफिट हा एक नवीन शब्द आहे. आउटफिट म्हणजे त्यामध्ये सर्वच आलं, तुमचं शर्ट, तुमची पॅन्ट, तुमचा फ्रॉक, तुमचा बेल्ट, तुमचं पर्स, सर्व काही त्याच्यामध्ये आलेलं आहे. तर आपण म्हणूया मला तुझे कपडे आवडले म्हणजेच I like your outfit. त्यानंतरचं दुसरं वाक्य आहे, हे किती रुपयाला पडेल. आपण बऱ्याचदा आपल्याला जर ते ड्रेस आवडलेला असेल तर आपणही आपल्या मित्रांना विचारतो, हे कितीला पडला असेल, याची किंमत काय असेल. तर त्यासाठी बघा, हे किती रुपयाला पडेल, तर त्यासाठी आपण इंग्रजीचं वाक्य असं म्हणूया, how much does it cost. परत एकदा, how much does it cost म्हणजे त्या ड्रेसची किंमत किती असेल. त्यानंतरचं तिसरं वाक्य आहे, मी इंग्रजी शिकत आहे. बघा, आपण कुतूहल आपल्या मित्रांना दाखवतो, कुतूहल दाखवत असताना आपण जिज्ञासापूर्वक आपल्या मित्रांना म्हणतो, हे तुला माहिती आहे मी इंग्रजी शिकत आहे. मग ते वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसं बोलणार, मी इंग्रजी शिकत आहे याचा इंग्लिशमध्ये I am learning English, I am learning English. त्यानंतरचा चौथा वाक्य आहे, देवाच्या कृपेने. बऱ्याचदा आपण म्हणतो की देवाच्या कृपेने मला चांगले मार्क मिळाले, देवाच्या कृपेने मी चांगलं इंग्रजी बोलत आहे, देवाच्या कृपेने मला हे मिळाले, देवाच्या कृपेने मला ते मिळाले, देवाच्या कृपेने माझं चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. तर त्यावेळेस आपण त्या वाक्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार? देवाच्या कृपेने म्हणजे बाय गॉड्स ग्रेस.
देवाच्या कृपेने म्हणजे by God's grace. I got by this, by God's grace I got this. चौथं वाक्य झालं. त्यानंतर पाचवं वाक्य आहे, तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याचदा आपण thank you असं म्हणतो. कित्येक जण आपल्याला मदत करतात किंवा कुणामुळं आपलं काम चांगलं होतं. बरेच आपण दिवसभराच्या धावपळीमध्ये बऱ्याच जणांकडून आपण मदत घेतो, बरेच जण आपल्याला मदत करतात. तर त्यावेळेस आपल्याला म्हणायला पाहिजे thank you for your help. तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद म्हणजे thank you for your help. तर मित्रांनो, ही आहेत आजची 5 वाक्य. मी आशा करतो तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, केलेलं नसेल तर तुम्ही आत्ताच करा आणि अशा आणखीन व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या. मी इंस्टाग्रामवरती सुद्धा आहे @pirpasha.shaikh आणि तिथं तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करू शकताय आणि मी यूट्यूबवरती सुद्धा आहे. तर आज एवढंच आपण करूया आणि त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे 5 वाक्य आणि पुढचे 5 शब्द आपण बघूया. धन्यवाद.